वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे येथे रक्तदान शिबीर आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने रक्तदान शिबीर कार्यक्रम संपन्न. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर कॉलनी व जयमल्हारनगर, साक्री रोड, धुळे येथील तरुण मित्रमंडळ यांनी जनजागृती करून 30 तरुण बांधवांनी रक्तदान केले. ही परंपरा गेल्या 5 वर्षापासून सुरू आहे. सालाबादाप्रमाणे वृद्धाश्रम येथे फळवाटप व दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू यांचे वाटप करण्यात आले. आज संध्याकाळी खानदेशभूषण हरिभक्त परायण श्री रविकिरण महाराज दोंडाईचा यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आहे व आलेल्या सर्व मंडळींची जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांनी व महिलांनी मोठी गर्दी केली होती. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी मीनाताई मासुळे, धुळे.
मग आता मी तुम्हाला दोन महिला सांगितल्या, एक तर अहिल्याबाई होळकर आणि दुसरी धनगरामध्ये जन्माला आलेली बानाई. बानाईचा पती पण मल्हारच आहे आणि अहिल्याबाई होळकरांचे पतीही मल्हारच आहे. म्हणजे बघा ना, दोघींनी धर्माचा उद्धार केलेला आहे आणि दोघांनीही सेवा करायला मजबूर केलं, असं कार्य केलेलं आहे. आणि असे कार्य करणाऱ्यांचा आपण जयंती साजरा करतो. हो, आणि आज तुम्ही इतकं चांगलं काम केलेलं आहे महाराज. अहिल्या मातांचा जन्मदिवस सोबत चार चार महापुरुष लावून ठेवलेले आहेत. इथं जातीभेदच नाही. हे बॅनर बघितलं आणि मन मोहित झालं महाराज. राजे छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, म्हणजे चारही महापुरुषांना न्याय दिला. कार्यकर्त्यांना धन्यवाद सांगतो, कारण आमचे वारकरी संप्रदाय पण हे शिकवतं, जाती रीत गोत कोलशेल मत भजकत करीत भावना नाही का? जसं की श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदघना अविनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळू केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सद्स्वरूपा, इतकी सगळी नावं आहेत देवा, तुला कोणत्या नावाखान हाक मारायचं रे? तुझे हजारो नाव आहेत. हे गुजराती भजनाचे बोल गोड आहेत माऊली बाबा, स्वामी बाबा. हे हरी તારું નામ છે હજાર, પ્રભુ તારું નામ છે હજાર, કાના તારું નામ છે હજાર, કિયા નામ લીખવી કંકોત્રી. કાના તારું નામ છે હજાર, નામ છે હજાર, કિયા નામ લીખવી કંકોત્રી.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.